हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे सिम्पल इंडियन कुकिंगमध्ये. तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपली recipe कोणती आहे. तर इथे मी चुरमुरे व गुळाचे लाडू बनवणार आहेत. लहान मुलांना खूप आवडतात आणि अगदी पाच मिनिटात तयार होतात. अगदी झटपट मेथड आपण बघणार आहोत आणि वळायला देखील अगदी सोपी पद्धत आहे. चला तर मग बघूया आज नवीन recipe. चला तर मग त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे व इथे मी अर्धी वाटी गूळ किसून घेतलेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे. एकदा कढई गरम झाली की यामध्ये आपण गूळ टाकून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता गूळ चांगला आपल्याला वितळून द्यायचा आहे. आता मी गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम एकदम कमी असल्यावरतीच गूळ पगळून घ्यायचा आहे. त्याचं कारण असं की तुम्ही हाय फ्लेमवरती जर गूळ बा पगळून घेतला तर आपले जे लाडू असतात ते कडक होत होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे अगदी कमी गॅसमध्येच आपल्याला हे सगळा गूळ वितळून घ्यायचा आहे. दोन मिनटामध्ये आपला पूर्ण गूळ वितळतो. सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे एकसारखा खाली लागणार पण नाही आणि छान गूळ वितळला जातो. तुम्ही बघू शकता मी कंटिन्यू त्याला हलवते आहे. कढई कंटिन्यू हलत होते, त्याच्यामुळे एका पकडीच्या साहाय्यानेच तुम्ही ते करू शकता, कारण गूळ खूप गरम असतो, भाजण्याची शक्यता असते. अगदी कमी गॅसवरती मी गूळ पूर्णपणे वितळून घेतलेला आहे. फक्त दोन मिनटंच लागतात. तुम्ही बघू शकता बाजूने फेस यायला लागलेला आहे गुळाला. अजून मिनिटभर आपण याला चांगलं विरघळून घेणार आहोत. हे बघा, पूर्णपणे फेस आलेला आहे आता वरती. तर आपला जो गूळ आहे तो व्यवस्थित तयार झालेला आहे की नाही हे कसं ओळखायचं, त्याच्यासाठी एक खास ट्रिक आहे. इथे तुम्ही बघू शकता मी संपूर्ण गूळ वितळून घेतला आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला पाक अगदी छान तयार झालेला आहे. इथे मी क्या शॉ एक शॉट घ्यायचं विसरून गेलेले आहे. तर त्यासाठी इथे तुम्हाला पाक परफेक्ट झालेला आहे की नाही हे ओळखण्यासाठी एका डिशमध्ये थंड पाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं एक दोन थेंब आपल्याला पाकाचे त्याच्यामध्ये टाकायचे आहे. आणि जर पाकामध्ये त्या तेला पाण्यामध्ये जर गूळ बाजूला सरकला नाही, एका ठिकाणी स्थिर जर झाला तर समजायचं आपला पाक परफेक्ट आहे. अगदी सोपी पद्धत आहे.
तर या ठिकाणी मी मुरमुरे घेतलेले आहे. तर आमच्याकडे ह्या याला मुरमुरेच म्हणतात, तर काही ठिकाणी चुरमुरे देखील म्हणतात. तर हे टाकून घेतलेले आहे मी. तर तुम्हाला कमी जास्तसुद्धा लागू शकतात. तुम्हाला ज्या पद्धतीने गोड हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही ते टाकू शकतात. आता आम्हाला जास्त गोड आवडत नाही, माझा मुलगा जास्त गोड खात नाही, त्याच्यामुळे मी अजून मुरमुरे वाढवले आहेत यामध्ये. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. आणि काही परफेक्ट मेजरमेंट नाही आहे की एवढेच मुरमुरे लागेल, कमी जास्तसुद्धा लागू शकतात. आणि इथे मी गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवलेली आहे. आता एकदा आपलं हे तयार झालेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. आणि एका डिशमध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे. थंड पाणी यासाठी की आपल्याला चांगलं हाताला लावून घ्यायचं आहे, कारण पाक गरम असतो त्याच्यामुळे हात भाजण्याची शक्यता असते गुळामुळे. तर हाताला थंड पाणी लावून घ्यायचं आहे आणि पटकन थोडंसं गोळा हातात घ्यायचा आहे मुरमुऱ्यान त्याचा आणि असे पटकन लाडू वळून घ्यायचे आहे. अगदी सहज वळले जातात, काहीच वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता अगदी सहज पटकन गोळा तयार झालेला आहे. आता या पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेणार आहे. तुम्हाला परत एक लाडू वळून दाखवते. तिकडे माझा मुलगा बसलेलाच आहे, तुम्ही बघू शकता. त्याला खूप घाई झालेली होती की कधी पटकन बनवणार आहे कधी नाही. ते बघा, अशा पद्धतीने हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि पट थोडंसं मुरमुरे ते घेऊन आणि असा गोळा बनवू शकता. तुम्ही एका हाताने सुद्धा बनवू शकता. लक्षात ठेवा, जर आपलं मिश्रण जर थंड थंड होतं गेलं किंवा हाताला कठीण लागतं बनवायला तर थोडासा गॅस चालू करायचा, गरम होऊ द्यायचं. बघा, मिडियम ग्लास गॅसवरसुद्धा करू शकता. हे बघा, सर्व आपले मुरमुऱ्याचे गुळाचे लाडू तयार आहे. तुम्हाला हवे त्या आकारात नक्की बनवा. recipe आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.